परशुरामभाऊ पटवर्धन यांच्या पश्चात सांगली मिरजेपासून वेगळी झाली. चिंतामणराव पटवर्धन यांनी सांगली या गावाच्या रक्षणाकरता गणेशदुर्ग हा भुईकोट किल्ला बांधला. किल्ल्याच्या मुख्य दरवाजाला संरक्षण देण्यासाठी अलीकडे दोन लहान बुरुज बांधून दरवाजास आडोसा निर्माण केला आहे. दरवाजाच्या वरील बाजूस नगारखाना असून आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. प्रवेशद्वारास असलेला लाकडी दरवाजा आजही सुस्थितीत असून त्यावर अणकुचीदार खिळे आहेत. किल्ल्याचा हा दरवाजा उत्तराभिमुख असून याच्या बाजूला दोन बुरुज आहेत. मुख्य दरवाजासमोरील बुरुज गणेश बुरुज म्हणून ओळखला जातो. गणेश बुरुजापासून पुढे गेल्यानंतर तीन कमानी असलेला दरवाजा आहे. याच्या समोरच दरबार हॉलची इमारत असून दरबार हॉलच्या बाहेर लोखंडी चाकी असणाऱ्या दोन तोफा पाहायला मिळतात. दरबार हॉलमध्ये गणेशाची मूर्ती असून या पाठीमागे एक संग्रहालय पाहायला मिळते. सुमारे वीस एकर क्षेत्रावरील अष्टकोनी आकाराच्या या किल्ल्याभोवतीचा खंदक आज मोठ्या प्रमाणावर मुजलेला आहे. पूर्वी किल्ल्याच्या उत्तर बाजूस एकच दरवाजा होता. आता दक्षिण आणि पूर्व बाजूस दोन अधिक प्रवेशद्वार आहेत.